सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
महापालिका निवडणुकीच्या जाहीर प्रचाराने वेग घेतला असून प्रभाग क्रमांक 18 मधील शिंदे गटाच्या उमेदवारांनी शिवाजीनगर येथील समाज मंदिरापासून प्रचारास प्रारंभ केलाय. या ठिकाणी झालेल्या छोटेखानी सभेत जनतेकडे मतांचे दान मागण्यात आले. आशा पवार, सुनील बोराडे, सुनीता भोजने, शीतल ताकाटे हे या प्रभागातून नशीब अजमावित आहे. उमेदवारी आपल्यालाच मिळणार हे गृहीत धरून या उमेदवारांनी आधीपासूनच प्रचाराला सुरुवात केली असल्याने प्रचारात त्यांनी आघाडी घेतली आहे. रविवारी शिवाजीनगर येथील समाज मंदिर परिसरात छोटेखानी चौकस सभा घेऊन अधिकृतरित्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. त्यानंतर हनुमान मंदिर, सिद्धिविनायक मंदिर, स्वामी समर्थ केंद्र या ठिकाणी नतमस्तक होत या उमेदवारांनी आशीर्वाद मागितलाय. दरम्यान या प्रचार दौऱ्यात अपक्ष शीतल ताकाटे यांच्यासाठीही मतांचा जोगवा मागितला जात आहे. तांत्रिक कारणामुळे त्यांचा अर्ज अवैध ठरविण्यात आल्याने त्या बेबी वॉकर या चिन्हावर लढत आहेत.
आज शिवसेना पक्षाच्या वतीनं छत्रपती शिवाजीनगर तसेच मॉडेल कॉलनी विघ्नहर मंदिर या परिसरामध्ये प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी आपल्या परिसरातील आदरणीय ज्येष्ठ नेते गोपाळराव अण्णा चव्हाणके, सोन्याबापू हांडोरे, भाऊसाहेब चव्हाण, विकास भालेराव, अशोक कळमकर, त्याचप्रमाणे श्यामभाई परदेशी, प्रशांत कोरडे आणि अनेक ज्येष्ठ महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित होत्या. प्रचाराचा जोरदार शुभारंभ आज झाला आणि सर्व शिवसेना पक्षाच्या उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देऊ असं या ठिकाणी सर्व उपस्थितांनी मानस केला. आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक 18च्या अ गटातील उमेदवार सौ आशाताई पवार, ब गटातील उमेदवार सौ सुनीता भोजने, क गटातील उमेदवार शीतल ताकाटे आणि ड गटातील उमेदवार मी स्वतः ॲडव्होकेट सुनील बोराडे, आमच्यासह अनेक शेकडो कार्यकर्त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन विजयाचे या ठिकाणी आवाहन केलेलं आहे आणि मतदारांनी आम्हाला प्रचंड प्रतिसाद दिला. त्याबद्दल सर्व मतदारांचे मी हार्दिक आभार मानतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
Jagar Jansthanसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
लावून बोटाला शाई, भक्कम होईल लोकशाही. nashik महानगरपालिका निवडणूकमध्ये अवश्य मतदान करा. मतदान गुरुवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत.
जबाबदार नागरिकत्वाची भूमिका बजावूया. कर मतदान सांगतय संविधान. nashik महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26. चला तर मग मतदान करूया. nashik महानगरपालिकेच्या वतीने जनहितार्थ प्रसारित.